हे नाम येशू गोड फार, तो माझा पूर्णाश्रय. नाही मला तोटा कणा, त्या ठाई मी निर्भय.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नावामध्ये तुम्हा सर्वांचे अभिवादन. पवित्र शास्त्र बायबल नवा करारमधील मत्तय यांनी लिहिलेले शुभवर्तमान याचा अध्याय 15 आणि वचन 28मध्ये आपण असे वाचतो, तेव्हा येशूने तिला उत्तर दिले, बाई, तुझा विश्वास मोठा, तुझी इच्छा सफळ हो. आणि त्याच घटकेस तिची मुलगी बरी झाली. प्रियानो, एक कनानी स्त्री तिच्या मुलीसाठी प्रार्थना घेऊन प्रभू येशू ख्रिस्ताकडे आली होती, कारण दुष्टात्मा तिला सतावित होता. अनेक अडथळे असतानाही ते आपल्या मुलीला दुष्टात्म्याच्या प्रभावातून मुक्त करण्यासाठी प्रभू येशू ख्रिस्ताकडे प्रार्थना करीत राहिली आणि प्रभूने तिच्या विश्वासाची प्रशंसा केली आणि म्हटले, बाई, तुझा विश्वास मोठा, तुझी इच्छा सफळ हो. आणि त्याच घटकेस तिची मुलगी बरी झाली. प्रियानो, देव कोणाच्या प्रार्थना ऐकतो? योहानाच्या शुभवर्तमानात अध्याय 9 आणि वचन 31मध्ये म्हटले आहे, आपल्याला ठाऊक आहे की देव पापी लोकांचे ऐकत नाही, तर जो कोणी देवाचा भक्त असून त्याच्या इच्छेप्रमाणे वर्ततो त्याचे तो ऐकतो. परंतु पापी मनुष्य देवाचा भक्त कसा असू शकतो? देवाचा भक्त होण्यासाठी माणसाला त्यांच्या पापापासून मुक्ती मिळवावी लागते. प्रियानो, मनुष्याला पाप आणि पापाच्या शिक्षेपासून मुक्त करण्यासाठीच प्रभू येशू ख्रिस्ताने स्वतःला त्या वधस्तंभावर अर्पण केले आणि तिसऱ्या दिवशी मेलेल्यांतून जिवंत उठला, जेणेकरून जो कोणी व्यक्ती त्याच्यावर विश्वास ठेवितो आणि येशू ख्रिस्ताला आपल्या जीवनात माझा प्रभू व माझा तारणारा म्हणून स्वीकारतो त्याचे तारण होते आणि तो मनुष्य देवाचा भक्त बनतो. त्या भक्ताची प्रार्थना देवाच्या चांगल्या, आनंददायी आणि परिपूर्ण इच्छेनुसार आहे आणि देव त्याची प्रार्थना स्वीकारतो. प्रभू येशू ख्रिस्तावरील विश्वासाने तुम्हाला देवाचे भक्त म्हटले जावो, हीच तुमच्यासाठी देवाकडे आम्ही प्रार्थना करीतो. आमेन. धन्यवाद.
ख्रिस्तराय मला पामरा तारिले, दिव्य तेज मम मनी घातले. दृष्टी विश्वासे हृदयी पावलो, आनंदी सुखी मी जाहलो.